फेब्रुवारीपर्यंत थांबण्यास आम्ही तयार नाही. चोवीस डिसेंबरला आरक्षण न दिल्यास आंदोलन करणार. कुणबी नोंदीसाठी मागासवर्ग आयोगाच्या अहवालाची गरज नाही. फेब्रुवारीचा विषय हा नोंदी संदर्भातला विषय नाही. कोर्टात मराठा आरक्षण पन्नास टक्क्यावर टिकणार नाही. नातेवाईकांना कशाच्या आधारावर लाभ देणार सरकारने सांगावे. एकोणीसशे सदुसष्ट नोंदी सापडलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना लाभ देणार. तेवीस तारखेपर्यंत आम्ही संयम बाळगणार. आम्ही कुठेही मागे हटणार नाही. सर्व मराठ्यांना आरक्षण मिळणार. सीएमच्या निवेदनाचा अर्थ सरकारने रक्ताच्या नातेवाईकांबाबत स्पष्टता द्यावी.
सरकारकडून निरोप जर आला तर तेवीस तारखेच्या इशारा सभेचं रूपांतर कुठल्या दुसऱ्या सभेमध्ये होईल का?
सरकारच्या हातात आहे. फक्त भूमिका स्पष्ट करायची राहिली. सरकारची लाईनसुद्धा क्लिअर आहे. काही गोष्टी मान्य करायला लागतात. सत्य स्वीकारणारा आंदोलक असतो, नुसतं आडमोठ्याच्या भूमिका चालणारा आंदोलन नसतो. आकस जर सरकारविषयी व्यक्त करायचा असला तर मग त्याला काहीही दिलं तरी तो आकसच व्यक्त करत असतो. आम्ही आमच्यावरती संस्कार आहेत मराठा समाजावरती. सरकारनं लाईन क्लिअर धरली, एक दोन शब्द राहिले तेवढे टाकावेत आणि भूमिका थोडी स्पष्ट जर केली सुटसुटीत, दोन हजार चारच्या जी आरसारखं लफडं नको, सुलभ तानाच्या जाटी शर्ती नको. तसं तुम्ही नोंदी मिळालेल्या रक्ताच्या नातेवाईकाला देणार आहेत, पण त्याचा लाभ ते कसे देणार आहेत आणि किती दिवसात देणार आहेत, त्याच्यासाठी कायदा पारित करणार आहेत का राज्य मागासवर्ग आयोगाला आदेश देऊन कलेक्टरांच्या मार्फत लगेच करून घेणार आहेत. एवढी सुटसुटीत जर भूमिका केली तर चोवीसला काही होऊ शकतं.
इशारा इशारा सभेचं आभार आणि जल्लोष सभेमध्ये होणार.
ते सरकारच्या हातात, आमच्या हातात नाही.
ओके, thank you, बहुत बहुत शुक्रिया.
धन्यवाद. स्पष्ट करावे लागणार.
पाटील, तीन शब्द तीन शब्दापैकी एक शब्द तुम्ही मान्य केला म्हणताय, तो किती महत्त्वाचा तुम्हाला वाटतो तीन शब्दांमध्ये?
या भाषणाला
आणि तुम्हाला असं का वाटतंय की सरकारने जाहीर करून सुद्धा सरकार अटी लावेल किंवा अडथळा लावेल रक्ताच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यासाठी? तुम्हाला असं का शंका आहे मनात?
शंका नाही आहे, परंतु ते न बोलल्यामुळं मग नातं नेमकं हे धरणार कसं, ही पुढचा प्रश्न उभा राहतो. त्यामुळं आम्हाला सुटसुटीत करायचं आहे, स्पष्ट करायचं आहे. त्यामुळं आम्हाला कळतं आहे हे मिळणार आहे, परंतु पुढं अटी शर्ती नको, त्या आमच्या गुन्हे मागं घेतल्यासारख्या घेतो घेतो नाही घेतल्या म्हणजे. म्हणून आता सावध राहिलेलं बरं की त्याच्यातले दोन शब्द त्यांनी घेतलेत, एक म्हणण्या दोन राहिलेत म्हणण्याऐवजी ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याच्या परिवाराला देणार आहेत सदुसष्टपासून, सदुसष्टपासून म्हणतो मी तुम्हाला, आणि ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला. पण नातं कसं धरणार ते, तो सांगल तो नातेवाईक ही भूमिका जर स्पष्ट केली तर आमच्यासाठी आणखीन किचकट विषय न होता सोपा होऊन जाईल आणि मराठ्यांपुढे एक चांगला संदेश सरकारबद्दलचा जाईल की सरकार मराठ्यांना आरक्षण देणार आहे, करणार आहे.
काही याचा अर्थ तुम्ही आत्ता असं म्हणलं की सहा कोटी मराठ्यांना लक्षात आलंय की सगळ्यांना आरक्षण मिळू शकतं. तुम्ही आता मग या भाषणानंतर असं समज घेताय की आपण विजयाकडे वाटचाल करतोय म्हणून?
पण त्यांनी भूमिका स्पष्ट काही शब्दाची केलेली नाही, हुरळून जम चा चालणार नाही, नुसतंच पोरगळ बारगळासारखं वागून मला तरी किमान चालणार नाही, कारण ह्या मायबाप समाजानं खांद्यावर जबाबदारी दिलेली, त्यांच्या लेकराची माझ्या खांद्यावर टाकलेली आणि मला ते लेकरू म्हणून पेलायची. सरकारला स्पष्टच करावं लागणार आहे, नोंदी देणाऱ्यांच्या परिवाराला तुम्ही लाभ देणार आहेत हे खरं आहे, त्याच्या रक्ताच्याही नातेवाईकाला देणार आहेत हेही खरं आहे, पण त्याला अटी काय घालणार आहेत का हे तुम्ही स्पष्ट नाही केलं का? तुम्ही त्या नोंदी ज्याची मिळाली तो सांगन तोच रक्ताचा नातेवाईक धरून त्याला लाभ देणार आहेत का, हे मात्र तुम्हाला स्पष्ट करावं लागणार आहे. किंवा तुमच्या अटी असतील की आम्ही कलेक्टरांना सांगणार आहेत किंवा कायदा पारित करणार आहेत की नोंदी मिळाल्यात याचा नातलग जर सिद्ध करायचा असेल तर त्याला एखाद्या शपथपत्र करावं लागणार आहे आणि मग तो रक्त त्याचा नोंदी मिळालेल्याचा रक्ताचा नातेवाईक आहे असं ग्राह्य धरून त्याला लाभ दिला जाईल. ही भूमिका स्पष्ट केला करावी लागणार आहे. आणि किती दिवसापासून तुम्ही तो नोंदी मिळालेल्या बांधवांच्या नातेवाईकाला लाभ देणार आहेत हे तीन विषय त्यांना स्पष्ट करावे लागणार आहे.
पाटील, तीन शब्द तीन शब्दापैकी एक शब्द.
या भाषणानं
विधिमंडळाकडे पाठवला अनालिसिस करायला, मग त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला वेळ लागतोय, म्हणून या सगळ्या वेळ लागतोय असं वाटतंय का?
ते दोन दिवसात होईल असं मला त्यांच्या आत्ताच्या बोलण्यावरून वाटतंय, कारण त्यांनी खरेपणानं त्यातला एक शब्द घेतलेला आहे. याचा अर्थ मराठ्यांनी सुद्धा संयम तेवीसपर्यंत चोवीस डिसेंबरपर्यंत धरणं गरजेचं आहे. मीही धरतोय. तेवीसला तर आपण आंदोलन पुकारणारच आहेत, आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर आपण कुठेही माग हटणार नाही. पण याच्यातून असं दिसतंय की त्यांनी ज्या अर्थी सांगितले नोंदी मिळालेल्याच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा होणार आहे, याचा अर्थ महाराष्ट्रातला एकही मराठा राहणार नाही, सगळ्यांना शंभर टक्के आरक्षण चोवीस डिसेंबरपर्यंत मिळेल. नाही जर त्यांनी सुटसुटीत हे समजून सांगितलं तर आंदोलन आपण चोवीसला पुकारणार आहे.
याचा अर्थ तुम्ही काही अंशी तुम्ही या भाषणानंतर समाधानी झालात, खुश झालात?
खुश झालोय पण नाही पण झालोय, कारण रक्ताचे नातेवाईक त्या नोंदीवर घेणार आहेत म्हणल्याच्या नंतर मराठ्यांना न्याय मिळणार हे खरं आहे, कारण हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरणार आहे त्याचं नातं रक्ताचं, त्यामुळं ते शक्य पण आहे आणि ते पटलावर त्यांचा शब्द आलेला आहे आता. हां, सदुसष्टपासून नोंदी अगोदरच्या मिळाल्यात, त्यामुळं तो शब्द आता पटलावर आला आहे. परिवाराला द्यायचा एक, दुसरा आला आहे त्याच्या ब्लड रिलेशनला ते देणार आहेत नोंदीच्या, म्हणजे त्याचे नातेवाईक रक्ताचे नातेवाईक आले. एकच शब्द राहिला माझ्या मतानं, आता परत माझं कन्फ्युजन बरंच निघालं, एकच राहिला मधी, तो त्यांनी घेतला म्हणजे मराठा मराठ्यांना आरक्षण चोवीस डिसेंबरच्या आत मिळतं आहे.
पाटील, तुम्ही आज
त्यांनी एक उल्लेख महत्त्वाचा केला आहे की सदुसष्टच्या अगोदरचे मराठा कुणबी असलेल्यांचे पुरावे सापडलेत, त्या आधारावर ब्लड रि रिलेशन म्हणजे रक्ताचे असणाऱ्या नातेवाईकांना त्याचा लाभ होणार आहे, एवढा मात्र त्यांनी एक शब्द वापरला आहे. आणखीन दोन शब्द वापरायचे राहिलेत, ते त्यांनी वापरावेत, परंतु आत्ता त्यांनी वापरले नाहीत. म्हणजे ते खरं बोललेत एका विषयात. त्यानुसार मराठ्यांना सदुसष्टच्या अगोदरचे जे पुरावे आहेत कुणबी असलेल्यांचे आत्तापर्यंत उदाहरणार्थ चोपन्न लाख लोकांना लोकांच्या नोंदी मिळाल्यात, तो उल्लेख त्यांनी केला आहे की त्यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना ते दिले जातील त्याचे लाभ. दुसरा त्यांनी एक असा उल्लेख केला आहे की फेब्रुवारीपर्यंत अहवाल येणार आहे, मागासवर्ग आयोगाचा अहवाल दिला जाईल आणि ते आरक्षण टिकवलं जाईल. आमचं म्हणणं असं आहे की ते अहवाल फेब्रुवारीत येणार आहे का कधी येणार आहे हे आम्हाला नाही माहिती, परंतु चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आमच्याकडून जो वेळ घेतलेला आहे ते वरचा जो अहवाल येणार आहे किंवा टिकणार आहे ती मागणी आम्ही आत्ता केलेली नाही, कारण त्याच्यात खूप शंका आहेत. ते टिकल का नाही टिकल, क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेणार की नाही घेणार, घेतली तर ते दिलेलं आरक्षण एन टी व्हिजंटेसारखं टिकल का, हे अनेक आवासून प्रश्न मराठ्यांसमोर उभा राहिलेले आहेत. ते नाकारणार आहेत असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं की ते टिकणार आहे का एन टी व्हिजंटेसारखं, आणि ते टिकणार नाही आहे कारण ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे, पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे. त्यापेक्षा चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं. मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलं आहे त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतला आहे त्याप्रमाणे आणखीन दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही चोवीस डिसेंबरला पुकारणार आहे.
दोन शब्द कोणते?
ते तेवीसला सांगणार आहेत आम्ही, कारण तोपर्यंत आम्हाला आणखीन आशा आहे की त्यांनी जे खरे काही शब्द त्यामध्ये घेतलेत त्याचा अर्थ सरकार सध्या तरी पन्नास टक्के प्रामाणिक आहे, राहिले पन्नास टक्के तो विषय त्यांनी तातडीने हाताळावा किंवा आज उद्या ती पुन्हा ते शब्द सांगावेत त्यांनीच, कारण त्यांच्याकडूनच अपेक्षित ते त्यांनी ते सांगणं, कारण त्यांच्या तज्ज्ञानं ते लिहिलेलं आहे. मात्र आज एक खरेपणा त्यांच्यात पुन्हा सरकारमध्ये दिसून आला की त्यांनी सदुसष्टच्या अगोदरच्या नोंदी सापडल्यात, त्या आधारावर ज्याची नोंद सापडली त्याच्या रक्ताच्या सगळ्या नातेवाईकाला त्याचा लाभ आरक्षणाचा दिला जाईल हे मात्र ते बोललेत. त्यामुळं चोवीसपर्यंत राहिलेलंसुद्धा त्यांनी पूर्ण करावं आणि सरकार शंभर टक्के आता वाटतंय की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊन पूर्ण लाभ ज्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या त्या आधारावरती पूर्ण लाभ देतील. नाही दिलं तर मात्र फेब्रुवारीच्या शब्दावर आम्ही हे सांगतो की चोवीसला आम्हाला आंदोलन पुकारावं लागणार आहे.
तुम्ही याच अधिवेशनात कायदा पारित करून सरसकट मरा मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
त्याही प्रश्नाचं त्यांचं उत्तर राहिलेलं आहे की तुम्ही एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरच्या ज्या नोंदी सापडल्यात मराठा समाज कुणबी असलेल्या त्यांच्या नातेवाईकांना नातलगाला तुम्ही लाभ देणार आहेत, परंतु तो कशाच्या आधारावर देणार आहेत किंवा त्यांच्याकडून काय नातं कसं तुम्ही त्याला निकष लावणार आहेत हे याचं उत्तर देणं अपेक्षित आहे का कायदा पारित करणारे चोवीस डिसेंबरला ते देण्यासाठी हे उत्तर मात्र त्यांच्याकडून राहिलेले तेही त्यांनी तातडीनं देणं अपेक्षित आहे. कारण तुम्ही नोंदी सापडल्यात आणि नातलगाला द्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुमची अट काय असणार आहे किंवा अट नसणारच आहे हे उत्तर देणं गरजेचं आहे. मग कायदा पारित करण्याची आवश्यकता पडणार नाही. परंतु तुम्हाला जर क नातलगाला निकष किंवा अटी लावून द्यायचं असेल, तू कसा नातलग हे जर सरकारला निकष पाहिजे असेल तर कायदाच पारित करावा लागणार आहे आणि सरकारनं तो चोवीस डिसेंबरच्या आत करावा.
बरोबर. तुम्ही म्हणताय की सरसकट कुणबी हे आरक्षण दिलं पाहिजे, त्याला आता एकतर मागासवर्ग आयोगाचा जो शिंदे समितीच्या आयोगाचा रिपोर्ट आवश्यक असणार आहे आणि दुसरीकडे त्याच्यात एक स्पेशल अधिवेशन घ्यावं लागणार आहे. या दोन्ही गोष्टी फेब्रुवारीपर्यंत गेल्यात. आता कुठला बेस राहिला आहे की जो चोवीस पर्यंत कुणबी आरक्षण देण्यासंदर्भात?
याला मागासवर्ग आयोगाचे फक्त आदेश लागणार आहेत, अहवालाची आवश्यकता नाही. कारण कुणबी ज्या प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्यात या नोंदी जात पडताळणीसाठी फक्त आदेश लागणार आहेत. अहवाल म्हणजे काय, तुम्हाला सुप्रीम कोर्टाला जर आरक्षण टिकवायचं असलं तर मागासले पण सिद्ध करायला लागणार आहे, त्याच्यासाठी तो अहवाल फेब्रुवारीसाठी लागणार आहे. या कुणबीसाठी या नोंदीसाठी अहवालाची आवश्यकता नाही, फक्त आदेशाची आवश्यकता आहे. त्यांनी ते उद्या सकाळी जरी आदेश दिले की ज्या सदुसष्टच्या पूर्वीच्या नोंदी मराठ्यांच्या कुणबी असलेल्या सापडल्यात याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा याचा लाभ द्यायचा असं मुख्यमंत्री साहेब त्यामध्ये आत्ता म्हणलेत. द्यायचा असेल तर फक्त राज्य मागासवर्ग आयोगाचा आदेश लागतो. पण नातं तुम्ही जे धरणार आहे ते कुणबीचं नातं, रक्ताचं नातं कसं, याला जर तुमची काय आट असेल ती तुम्ही स्पष्ट मांडणं आवश्यक आहे. आणि जर आट नाही आहे तर आदेशाची आवश्यकता आहे. कुणबीची ज्याची नोंद सापडली तो नातं दाखवू शकतो, ते जर सरकार ग्राह्य धरणार असेल तर आदेशाची आवश्यकता आहे. आणि त्यांनी दाखवलेलं नातं रक्ताचं जर ते ग्राह्य धरणार नसतील तर कायदा पारित करावा लागणार आहे, कारण तुम्हाला काहीतरी त्याला बॉन्ड करून द्यावा लागणार आहे की मी याचा नातलग असा आहे.
याच्या सरकारसाठी सरकारनं स्पष्ट भूमिका करणं गरजेचं आहे. फेब्रुवारीची मग वाट बघण्याची आम्हाला आवश्यकता नाही. आम्हाला चोवीसच्या आत न्याय मिळतो, चोवीस डिसेंबरच्या आत.
नाही, पण चोवीस पर्यंतचा आधार काय असणार आहे सका सरकारच्या समोर तुम्हाला आरक्षण देण्याचा?
तेच आत्ता आम्ही तोच उल्लेख केला की तेच फक्त भूमिका स्पष्ट करायची सरकारची राहिली. ज्या सदुसष्टच्या अगोदर नोंदी सापडल्यात त्याच्या सगळ्या परिवाराला सरकार आरक्षण देणार आहे, लाभ देणार आहे.
हां,
पण ब्लड रि रिलेशन जे म्हणलेत म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सोयऱ्याला सरकार त्याचा लाभ देणार आहे, असं मुख्यमंत्र्यांचं आत्ताचं उत्तर आहे. पण मग तुम्ही ते नातं कसं धरणार आहेत हे आमच्या पुढचा प्रश्न आहे. ते जर सुटसुटीत आणि सुलभ करायचं असलं तर सरकारने एक तर कायदा पारित करावा चोवीसच्या आत. ते फेब्रुवारीचा विषय वेगळा आहे, तो वेगळा पार्ट आहे आणि हा वेगळा पार्ट आहे. त्याच्यासाठी सरकारनं कायदा पारित करावा किंवा ज्याची नोंद सापडली त्यांनी जरी नातं दाखवलं तरी सरकार घेणार आहे, त्याला लाभ देणार आहे असं स्पष्ट करावं.
तुम्ही जे बोलताय
पाटील, तुम्ही आता ज्या नोंदी सापडल्या त्याच्याबद्दल तर सरकारने सांगितलं की रक्ताच्या नातेवाईकांना ते दिल्या जाईल, मग ते सरकारने पुढची भूमिका का स्पष्ट केलेली नाही की त्याच्यात काय अटी ठेवल्या जातील का नाही जातील? तुम्हाला काय वाटतं, सरसकट देण्यासाठी सरकार अटी ठेवू शकतं? कारण सरकारने खुले खुलं काही केलेलं नाही आहे, फक्त शब्द दिलेला आहे की सदुसष्टच्या आधी रक्ताच्या नातेवाईकांना देऊ, पण अटी असतील नसतील याचा खुलासा केला
मग केला नाही, पण मला वाटतं चोवीसच्या आत ते मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के देणार.
नाही, पण आत्ता तुम्ही असं म्हणताय जर सरकारला, मुख्यमंत्र्यांना आरक्षण जर या चोवीस पर्यंत द्यायचं असेल तर कुठल्या तरी गोष्टीचा उल्लेख केला असता किंवा तो बेस सांगितला असता, पण तसं आज त्यांच्या भाषणात झालं नाही.
आधार.
सगळ्या गोष्टी या फेब्रुवारीपर्यंतच्या सांगितलेल्या आहेत. मग जरी कुणबी असेल किंवा कुणबीचं आरक्षण असेल किंवा सुप्रीम कोर्टातलं आरक्षण, या सगळ्यांचं एकत्रितरित्या त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
फेब्रुवारीचा विषय या आरक्षण या नोंदीशी संबंधित नाही. ते सुप्रीम कोर्टातले क्युरिटी पिटिशन उच उपचारात्मक जी याचिका दाखल केलेली तिच्याबाबतचा तो विषय. आता ती हिअरिंग सुप्रीम कोर्टात येणार नाही येणार तो अहवालाचा विषय वापरला आहे त्यांनी शब्द. याचा अर्थ असा होईल होईल म्हणतोय मी की तो वरचं आरक्षण टिकवण्यासाठी. पण आत्ताचा जे त्यांच्यातला एक मूळ बेस आहे ते असा आहे की नोंदी ज्या सापडल्यात त्या परिवारातल्या रक्ताच्या नातेवाईकाला दिलं जाणार आहे, परंतु ते कधीपासून लागू के केलं जाणार आहे एवढंच फक्त भूमिका स्पष्ट केलेली नाही, ती त्यांनी करावी. पण मला त्यांच्या बोलण्याहून असं वाटतंय आणि अंदाजा दिसतोय आणि शक्यता पण आहे की चोवीसच्या आत, डिसेंबरच्या आत मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण लागू होणार.
हम्म. हम्म.
फक्त ती भूमिका त्यांनी स्पष्ट करावी ही त्यांना माझी विनंती की तुम्ही ज्या नोंदी सापडल्यात यांच्या नातेवाईकाला, यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना कोणत्या दिवसापासून लागू करणार आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला कायदा पारित करणार आहेत की सरळ कलेक्टरांना तुम्ही आदेश सोडणार आहेत की नोंदी ज्याच्या मिळाल्या त्यांनी जरी रक्ताचे नातेवाईक दाखवले तरी त्याला लाभ द्या.
हम्म. हम्म. पण सरसकट.
काय दोन्हीपैकी एक करणार हे स्पष्ट त्यांना करावं लागणार.